अ, जालना शहरामध्ये प्रियदर्शनी कॉलनी आहे, तिथे एक अ, दोन लेडीज सोबत राहत होती. एक सासू होती आणि एक त्याची सून होती. अ, ते दोघे राहत होते. मुलगा कामासाठी लातूरला राहत आहे. अ, रात्री किंवा सकाळीची घटना आहे. अ, त्यांनी सूननी सासूचा मर्डर केलेला आहे आणि मर्डर करून बॉडी एक अ, ते बोरामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता, पण ते हेवी म्हणून त्यांना उचलता नाही आला आणि हे गोष्टी मकान मालकनी बघितली आणि पोलीसला इन्फॉर्म केला आणि आता पंचनामा वगैरे झालाय. बॉडी पोस्टमॉर्टमसाठी गेलेली आहे. आरोपीचे तलाशसाठी आपली टीम गेलेली आहे पोलिसांची. आरोपी पण भेटणार.
कशा पद्धतीने मारलंय नेमकं? म्हणजे काही गळा दाबलाय की कसं काय?
प्रायमा फेसी हेड इंजुरी दिसत आहे, अ, डोकेवर मार आहे. बाकी डिटेलमध्ये तर पोस्टमॉर्टम आणि इन्क्वेस्ट नंतर कळेल की एक्झॅक्टली कॉज ऑफ डेथ काय आहे.
गोणीमध्ये काही तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रकार असा काही आहे?
नाही, तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रयत्न नाही आहे, फक्त ते त्याच्यामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होतो.
अ, इथं इथं जे अ, मयत कोण आहे, त्यांचं नाव काय आणि अ, संशयित जे आहेत त्यांचं नाव काय?
मयत जे आहे त्याच- ते- तिचं नाव आहे सविता अ, शिंगारे आणि तिची सून आहे अ, प्रतीक्षा शिंगारे. ते डाऊटफुल आहे सध्या, त्याच्या मागे आपली टीम आहे.
काही सीसी फुटेज वगैरे काही मिळालं सर?
हा, घरी कॅमेरेज आहे, ते आपण आता हस्तगत केलेलं आहे फुटेजेस, त्याच्या डिटेलमध्ये बघणं सुरू आहे.
ते किराण्यात राहत होते का इथे?
किरायाने राहत होते.
तर सध्या कोणाला ताब्यात घेतलेलं आहे?
ती कोणाला ताब्यात नाही घेतल्या, ती जी डाऊटफुल आहे तिच्या मागे टीम आहे आपली.
किती टीम आपल्या आता सध्या पुणे केल्या?
एलसीबीची आणि लोकल पोलीस स्टेशन दोघांची टीम तिच्या मागे आहे. आपण अ, लवकर अरेस्ट करणार.
काही जाताना टू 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 व्हीलरवर जाताना काही सीसीटीव्ही फुटेज मिळाले पोलिसांना असं कळतं?
आता फक्त प्रायमा फेसी आपण घटनास्थळ पंचनामा वगैरे केलेला आहे. सगळ्या डिटेल आपण अ, हळूहळू बघू.
उदय डिजिटल न्यूज, प्रत्येक खबर, प्रत्येक सत्य.